शहीद भगतसिंग स्मारक परिसराची स्वच्छता करून युवक काँग्रेसने वाहिली आदरांजली. शहीद भगतसिंग यांच्या जयंतीचा महापालिकेला पडला विसर. Amravati शहरात पसरलेले घाणीचे साम्राज्य, प्रशासन व लोकप्रतिनिधींचे होत असलेले दुर्लक्ष व त्यामुळे निर्माण झालेल्या आरोग्याच्या समस्यांवर मनपा प्रशासन व लोकप्रतिनिधींचे लक्ष वेधण्याकरिता Amravati विधानसभा युवा काँग्रेसच्या वतीने शहर स्वच्छता अभियान राबविण्यात येत आहे. जननायक राहुलजी गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त एकोणीस जूनपासून सुरू झालेले हे अभियान गेल्या तीन महिन्यापासून शहरातील विविध भागात राबविण्यात येत आहे. महान क्रांतिकारक, युवकांचे प्रेरणास्थान असलेले शहीद भगतसिंग यांच्या जयंतीनिमित्त आज अठ्ठावीस सप्टेंबर रविवार रोजी सकाळी साडे अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या स्मृतिस्तंभ परिसरातील तसेच येथील बोधिवृक्ष परिसरातील स्वच्छता युवा काँग्रेसद्वारे करण्यात आले. शहराच्या मुख्य चौकातील या स्मारक परिसरात तणकटे वाढून अस्वच्छता निर्माण झाली होती. महापालिकेने येथे जयंती कार्यक्रमाचे आयोजन केले नव्हते. मात्र भगतसिंगांची जयंती असून सुद्धा वाढलेल्या गवतांची कापणी सुद्धा केली नव्हती. मनपा प्रशासनाकडून या स्मारकाकडे झालेले दुर्लक्ष पाहून Amravati विधानसभा युवक काँग्रेसने स्वतः पुढाकार घेत ही स्वच्छता मोहीम राबविली व त्यानंतर पुष्पहार अर्पण करून शहीदांना अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी महापालिकेच्या निष्क्रियतेवर तीव्र नाराजी व्यक्त केली. शहीदांच्या स्मारकांचा सन्मान राखणे ही स्थानिक प्रशासनाची जबाबदारी असून किमान जयंती व पुण्यतिथीला स्मरण कार्यक्रम आयोजित करावेत, अशी मागणी यावेळी करण्यात आली. स्वच्छता मोहिमेनंतर युवक काँग्रेस कार्यकर्त्यांनी इन्कलाब जिंदाबाद, शहीद भगतसिंग अमर रहे अशा घोषणाबाजी करत शहीद भगतसिंगांना अभिवादन केले. तसेच त्यांच्या आदर्शांचा वारसा कायम ठेवून युवकांनी देशसेवेसाठी पुढे यावे, असे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी समीर जवंजाळ, वैभव देशमुख, सागर कलाने, अनिकेत ढेंगळे, आशिष यादव, अक्षय साबळे, आकाश धुराटकर, आकाश गेडाम, धनंजय बोंबडे, मोहित भेंडे, शुभम बांबल, चैतन्य गायकवाड, शंतनू देशमुख, अंकुश टोपले, प्रियल मोहोड, सौरभ तायडे, कृणाल गावंडे, गोविंद ठाकरे, प्रफुल्ल तंतरपाळे, शिवानंद भोंगाडे, अनय वाटाणे, ओम कुबडे या युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यांसह डॉक्टर प्रशांत विघे व कैलास चव्हाण हे सिनेट सदस्य सुद्धा उपस्थित होते.